कालीचरण महाराज हे मूळचे महाराष्ट्रातील अकोला शहरातील असून त्यांचे बालपण अकोल्याच्या शिवाजीनगर येथील भावसार पंचबंगला भागात गेले. ते एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती असून त्यांचे खरे नाव अभिजित धनंजय सराग आहे आणि ते भावसार समाजाचे आहेत. तसेच या कालीचरण महाराजांचे वडील धनंजय सराग हे जैन चौकात मेडिकलचे दुकान चालवतात. भैयूजी महाराज यांच्याकडून दीक्षा घेतलेल्या कालीचरण उर्फ अभिजित सराग यांनी शिवाजी नगर परिषद शाळेत 8वीपर्यंतचे शिक्षण घेतले आहे. पुढे अभ्यासात रस नसल्यामुळे त्यांच्या आई वडिलांनी कालीचरण महाराज यांना त्यांच्या मावशीच्या घरी इंदोरला पाठवले. येथेच ते मराठीतून हिंदी बोलायला शिकले. तसेच यानंतर संत भैयूजी महाराजांच्या आश्रमात जाऊ लागले. त्यांना येथील कामाची आवड निर्माण झाली आणि येथूनच त्यांना भैयूजी महाराज गुरु म्हणून लाभले. अशा प्रकारे पुढे अभिजित सराग हे कालीचरण महाराज या नावाने ओळखले जाऊ लागले. कालीचरण महाराज हे शिवभक्त असून ते लाल रंगाचे कपडे घालतात आणि कपाळावर लाल टिळा लावतात. ते दरवर्षी अकोल्यातील कामवंत यात्रेत सहभागी होतात. कालीचरण महाराज यांचे रूप आणि शृंगार यामुळे चर्चेत राहतात. कालीचरण महाराज यांनी गेल्या वर्षी मध्य प्रदेशात शिवतांडव स्तोत्र गायल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि तेव्हापासून ते प्रसिद्धी झोतात आले. त्यांचा हा व्हिडिओ इंटरनेटवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. असे हे कालीचरण महाराज हे रविवारी 21 जुलै रोजी अकोल्यात येत असून गुरुपौर्णिमा निमित्ताने महामुनी अगस्ती ऋषी आश्रमात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 8 वाजता महामुनी अगस्ती ऋषींच्या मूर्तीवर महाअभिषेक होईल. सकाळी 9 वाजता कालिका अगस्तीश्वर सकल सिद्ध निकुंभाला महायाग होणार आहे. त्यानंतर अगस्तीश्वर आणि कालीमाता महामंत्र दीक्षा कार्यक्रम आयोजित केला आहे. दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.